नमस्कार, मी रश्मी केडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत माजी नगरसेवक किशोरदादा जिचकार आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आता आपण पाहतोय की आता जवळपास दोन वर्ष पूर्ण होत आलेली आहे, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहे, विधानसभा निवडणुका पण आता लागलेल्या आहेत. पण तुमच्या पदासमोर आता माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात. मग त्यांच्या समस्या तुम्ही कशा सोडवता, काय कशा पद्धतीने डील करता आणि काय अडथळे येत आहेत?
अडथळे काही नाही, ज्यांना नागरिकांना माहिती आहे की याच्याकडे गेल्यानंतर आपल्याला निश्चितच आपलं समाधान होऊ शकेल, असे नागरिक नगरसेवकांकडे जात असतात. आणि आम्ही माझ माजी जरी असलो, मी मधल्या एका टर्ममध्ये नव्हतो लेडीज वॉर्ड झाल्यामुळे, आणि मी आता दुसऱ्यांदा निवडून आलो निवडून आलो आहे. तर माझ्याकडे लोक येतात आणि मी माझ्या पद्धतीने त्यांना मदत करत राहतो.
दादा, आत्ता मला वाटतं इतक्या काळामध्ये पहिल्यांदाच असं असेल की प्रशासक राज इतका वेळ राहिलेला, इतका काळ राहिलेला आहे. इथे त्यात कुठेतरी नागरिकांचाही खोळंबा होत आहे, कुठेतरी माजी नगरसेवकांनाही याचा त्रास होतोय, नाहक नाहक त्रास होतोय. तर या सगळ्याला जबाबदार कोण असं तुम्हाला वाटतं?
हे प्रशासक नागरिकांच्या छोट्या मोठे जे कामं असतात ते म्हणजे एक तर टॅक्सचे असेल, पाण्याचं असेल, पाण्याच्या बिलाचं असेल किंवा साफसफाईचं असेल. मोठे मोठे प्रोजेक्ट जे असेल ते प्रशासक हँडल करते, त्यांनी ते करावं. त्याच्याबद्दल नाग कुठल्याही नगरसेवकाला सेवकाला काही आक्षेप राहत नाही. पण टॅक्स असेल किंवा पाण्याचं बिल असेल किंवा काही काही लोकांना भरमसाठ टॅक्स लागून येतो, मग अशा वेळेला आपल्याला त्यांना एक आपला शब्द टाकला तर काही ना काही त्यांना रिलीफ मिळत आहे आणि याच पद्धतीने कामं होत राहतात महानगरपालिकेत.
दादा, सध्या परिस्थितीमध्ये तुमच्या प्रभागात मोठी समस्या कोणती आहे?
मी ज्या भागात राहतो तिथे वर्षाला एकदा विधानसभेचं अधिवेशन होतं आहे. सगळे आमदार खासदार, चार पाच आमदार माझ्या आजूबाजूला राहतात. त्याच्यामुळे बाकी सगळ्या कुठल्याही वीज, पाणी, हवा सगळं आमच्या भागात व्यवस्थित आहे.
म्हणजे कुठेतरी चांगल्या स्तरावरून मदत होतीये, म्हणजे हा एक चांगला मुद्दा आहे.
बरोबर.
तुमच्या कार्यकाळात दादा तुम्ही जी काही कामं केली आहे त्याच्यातून असं महत्त्वाचं काम कुठलं आहे जे आपण म्हणतो की हे काम आहे जे मी केलेलं आहे आणि जेही काही तुम्ही कामं केली आहे त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
मी निश्चितच मी समाधानी आहे. मी जे काही काम केलं आहे, मी कधी नारळ फोडायला जात नाही, माझे कधी पेपरमध्ये फोट <coughs> फोटो येत नाही आणि जे कामं केले आहेत तिथे माझं कधी नाव लागले नाही.
हम्म, हम्म, हम्म,
मी उदाहरण सांगू शकतो. मी ट्रॅफिक चिल्ड्रन पार्क बनवला मेट्रो सिटीमध्ये. ट्रॅफिक चिल्ड्रन पार्कचं रिझर्वेशन असते, तिथे ट्रॅफिक चिल्ड्रन पार्क झालं, ज्याला आत्ता स्वर्गीय डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचं नाव आहे.
हम्म,
सुरुवात माझ्या हाताने झाली, कंप्लीट आणखीन कोणाच्या हाताने झालं असेल.
हम्म, हम्म, हम्म.
विधान सभेच्या बाजूला, म्हणजे ज्याला आपण संविधान चौक म्हणतो, त्या संविधान चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा जे ब्युटिफिकेशन झालं ते माझ्या हाताने झालं.
हं.
माझं तिथे नाव लागले नाही, तुम्ही बघू शकता.
हं.
त्याच्यानंतर महाराजबाग चौकामध्ये पंजाबराव देशमुखांचं भव्य स्मारक झालं एक एकरामध्ये.
अरे वा.
महानगरपालिकेने पी के व्हीच्या जागेवर एक कोटी रुपये खर्च केले.
हं.
त्या तिथे पण माझं नाव लागलेलं नाही. आता या टर्ममध्ये मी जे काम केलं असेल ते आपलं जरीपटका कब्रस्तानच्या बाजूला बुद्धा थीम पार्क बनवला आहे.
हं.
त्याचं काम जवळपास पूर्ण होत आलं आहे. लोकांना, नागरिकांना ते बघण्यासाठी आत्ता अवेलेबल आहे. तिथे पण मी माझं नाव लागलो नाही. आणि जे अशोक स्तंभ लागले आहे, ज्याला ज्याच्यावर आपण संविधानाची उद्देशिका लिहिली आहे, असे आपले मी चार ठिकाणी बनवलेलं आहे.
नक्कीच दादा, तुम्ही म्हणजे प्रसिद्धीच्या झोकात न राहता तुम्ही सातत्याने जे आहे नागरिकांसाठी कार्यरत आहेत. अ, ते काही म्हटलं म्हणजे तुम्ही इतकं सगळं करूनही तु तुमचं तिथे कुठेच तुम्ही सांगताय की कुठेच नाव नाही आहे, काही नाही आहे. हे खरंच कौतुकास्पद एक ही गोष्ट मला म्हणावीशी वाटेल. आणि दादा, आत्ता निवडणुका कधी लागतील हे कोणालाच माहिती नाही आहे, पण जेव्हा कधीही लागतील तेव्हा किशोर दादांचा चेहरा आम्हाला पाहायला मिळणार का, आणि आगामी निवडणुकींना घेऊन तुमची भूमिका काय असणार आहे?
मी ज्या परिवारातून आलो त्या परिवारामध्ये माझे वडील स्वतः फ्रीडम फायटर होते, जिल्हा परिषदचे सदस्य होते.
हं. हो.
त्यांनी फ्रीडम फायटरचा कधी उपभोग घेतला नाही किंवा त्यांनी त्या लिस्टमध्ये स्वतःचं नाव पण येऊ दिलं नाही. मी या परिवारातून आहे.
हं.
डॉक्टर श्रीकांत जिचकारांचं नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल.
हो.
Doctor Shrikant Jichkar I A S सोडून राजकारणात आले. त्यांनी त्यांचं करिअर या भागामध्ये ठेवलं असेल ठेवलं असेल म्हणजे आता ते नाही आहे.
बरोबर.
त्यांनी करिअर आपलं राजकारण निवडलं होतं. त्यांच्या पावलावर पाव पावलावर पाऊल ठेवून आम्ही लोक या क्षेत्रामध्ये आहे. त्याच्यामुळे लोकांना मदत करायची हाच एक उद्देश ठेवून आम्ही राजकारणामध्ये आहे.
म्हणजे समाजकार्य जे काही आहे ते दादा अजूनही करत आहे. पा पारिवारिक वारसा जो आहे, जे संस्कार तुमच्यावर झाले आणि ते संस्कार खरंच दिसत आहेत, कारण नागरिकांसाठी अगदी तळमळीने जे आहे दादा कार्यरत आहेत. दादा, नागरिकांना काय सांगणार, आमच्या पे प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
मी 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 आजही नगरसेवक नसलो तरी मोहननगरला माझं ऑफिस आहे. मी तिथे आता इथून तिथे जाऊन बसेल. लोक तिथे शुभेच्छा देण्याकरता बसलेले आहेत खूप सारे लोक. त्यांना म्हटलं की माझा इथे कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर मी तिथे येतो.
हं. हीच हीच कामाची पाचपावती असते अ, दादा, की इतकं सातत्याने तुम्ही काम करत आहात आणि नक्कीच आगामी निवडणुकातही दादा <laughs> आम्हाला तुम्हाला नेहमीच पाहत राहू.
नाही, आगा आगामी निवडणुकीत काय होईल माहिती नाही, कारण आमदाराचं क्षेत्र निश्चित असते, खासदाराचं क्षेत्र निश्चित निश्चित असते.
पण महानगरपालिका, नगरपरिषद आणि ग्रामपंचायत यांचं कुठलं क्षेत्र निश्चित नाही राहत.
हं, हं, हं.
त्यांना प्रत्येक वेळेला इकडून तिकडे फुटबॉलसारखं फिरवत असतात आणि त्याच्यात त्यातल्या त्यात रिझर्वेशन.
हं.
मला वाटतं या रिझर्वेशनमुळे या निवडणुका थांबल्या आहे.
हं.
जेव्हा केव्हा ते सुप्रीम कोर्टात क्लिअर होईल तेव्हा मग या निवडणुका होतील असा आमचा अंदाज आहे. पण ते आता या भागात काम करा, नंतर ली रिझर्वेशन लेडीजचं आलं तर मग आपण काही करू नाही शकत.
हं. बरोबर.
म्हणून आम्ही जे आपल्या वाट्याला आलं तेवढं काम इमानदारीने करायचा हाच एक उद्देश असतो.
नक्कीच, नक्कीच दादा, तुम्ही खरंच अ, तुमचं जे काही काम आहे तुम्ही करताय आणि आल्या आल्याच दादांनी मला ते बोललेत की त्यांना प्रसिद्धीच्या झोकात राहायला आवडत नाही. त्यांनी कार्य केले आहेत अ, आणि ते त्यांच्या प्रभागात जाऊन आपल्याला दिसतातही कार्य. दादा, तुम्ही आज नवराष्ट्रासोबत अ, संवाद साधला.
आणखीन आणखीन एक आणखीन एक सांगायचं आपल्याला की माझं आमचं एक एन जी ओ आहे, बहुजन विचार मंच.
हं, हं. हं.
या माध्यमातून दर रविवारी आमचे मेडिकल कॅम्प होत असतात प्रत्येक प्रत्येक वस्तीमध्ये.
हां. ओके.
ज्या भाग आता एकाला माहीत झालं तर ते त्या भागामध्ये कोणी आलं असेल तर त्यांनी म्हटलं की आमच्या भागातही करा.
हं, हं, हं.
आम्ही असे प्रत्येक रविवारी, एकही रविवार आमचा खाली जात नाही. मधला फक्त एक कोविडचा पिरियड सोडला तर एक वीस एक वर्षापासून माझे मेडिकल कॅम्प सुरू आहे रेग्युलर.
हं, हं, हं. अरे बापरे!
कालही काल रविवार होता, कालही मेडिकल कॅम्प झाला दाभ्यामध्ये.
हं, हं. आणि अ,
आणि लोकांना कॅटरॅक्ट फ्री आहे, रेटिनाचं पण जे काही असेल त्याच्यातही आपण मदत करतो. आणि मोठ्या सर्जरीज असेल तर ते आमच्या दुसऱ्या एक एन जी ओ आहे त्याच्यामार्फतही आपण मदत करतो.
म्हणजे कमी शुल्कामध्ये हे सगळं केलं जातं.
कॅटरॅक्ट फ्री आहे पूर्ण.
कॅटरॅक्ट फ्री आहे पूर्ण.
हां, आणि समजा जिथे आवश्यकता पडली तिथे आम्ही मदत करतो.
अच्छा. नक्कीच हे हे कार्य म्हणजे खूप मोठं कार्य आहे नागरिकांची हेल्थ आणि मला वाटतं नागरिकांचा याला खूप चांगला प्रतिसाद मिळत असावा या स- सगळ्या कॅम्पला, कारण वीस वर्षापासून
बिलकुल, प्रत्येक प्रत्येक कॅम्प प्रत्येक कॅम्पमध्ये दोनशे चार दोनशे ते चारशेच्या मध्ये पेशंट येतात, त्यांना रिलीफ मिळतं, याच्यातच आपल्याला समाधान असतं. ते ऑपरेशन झाल्यावर आपल्याला जेव्हा सांगायला येतात तेव्हा त्याचा आनंद वेगळा असतो.
हम्म. त्याचा आनंद वेगळा असतो या सगळ्या गोष्टींपेक्षा. दादा, हे जे तुम्ही कार्य करत आहे मेडिकल कॅम्पचं, ते गेल्या वीस वर्षांपासून तुम्ही करता आहे.
वीस वीस वर्ष जास्त झाले, वीस वर्ष जास्त झाले.
वीस वर्ष म्हणजे खूप जास्त झाले या सगळ्याला.
हां,
आणि याच्यामध्ये आणि पहिली गोष्ट नागरिकांची हेल्थ ही खूप मोठी असते.
मग
बऱ्याच ठिकाणी अ, काही ऑपरेशन्स असलं, काही असलं, पैशांमुळे किंवा कुठल्या आर्थिक अडचणी किंवा वेगळ्या ते करू शकत नाही आणि हे कॅम्प्स जे असतात त्या थ्रू ते कुठेतरी रिलीफ त्यांना या कॅम्प थ्रू मिळतं.
बिलकुल शंभर टक्के त्यांना मिळतो. आणि आप जो जोपर्यंत डॉक्टर ओळखीचा राहत नाही तोपर्यंत त्या किती पण चांगला किंवा किती पण सिरियस पेशंट असेल त्याला मदत मिळत नाही.
हो.
डॉक्टरांना वरतून जोपर्यंत फोन येत नाही तोपर्यंत ते व्यवस्थित लक्ष ठेवत नाही आणि त्याला रिलीफ पण मिळत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे दादा. आणि हे खरंच तुमचं एक
त्या माझ्या माझ्या परिवारात तीन डॉक्टर आहे, दोन डेंटिस्ट आहे, चार इंजिनियर आहे, सगळे आपापल्या व्यवसायात आहे.
हो. नक्कीच, नक्कीच दादा. आणि तुम्ही एक समाजकार्य जे करत आहेत खरंच कौतुकास्पद आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही नवराष्ट्राशी संवाद साधला, आमच्याशी चर्चा केली, तुमच्या प्रभागाबद्दल, तुमच्या या एन जी ओबद्दल इतकी माहिती आम्हाला दिली, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार दादा.
धन्यवाद.
तर आज आपण किशोरदादांशी जी आहे चर्चा केली, त्यांच्या प्रभागात कशा पद्धतीने काम सुरू आहे, कसं काम ते करता आहेत आणि नक्कीच त्यांनी खूप मोठे मोठे अ, कार्य जे आहे तिथे केले आहेत, प्रकल्प जे आहे तिथे केले आहेत. आणि एक खूप मोठी गोष्ट जी आहे दादांकडून माहिती गेली की वीस वर्षाहून अधिक काळ झाला आहे दादा जे आहे एन जी ओ चाल चालवत आहेत, मेडिकल कॅम्प जे आहे ते करतायत आणि अ, तुम्हीही दादांच्या मेडिकल कॅम्पमध्ये कधी गरज असली तर दादांची तुम्ही मदत घेऊ शकता आणि ते नेहमीच तत्पर असतात. पदासमोर माजी लागलं असलं तरी अजूनही ते कार्यरत आहेत, ते समाजासाठी जे आहे कार्यरत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते इमानदारीने काम करण्यावर जे आहे ते विश्वास ठेवतात आणि अ, त्याला काय म्हणतं की त्यांना प्रसिद्धीच्या झोकात जे आहे राहायला आवडत नाही. अजूनपर्यंत त्यांच्या इथे आपण गेलं तर त्यांचे नावसुद्धा तिथे भेटणार नाही, पण त्यांच्या कार्याचं खरंच खरंच खूप कौतुक दादा आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अच्छा, अशाच तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.